नमस्कार मंडळी, आज आपण अगदी अशा वेगळ्या ठिकाणी आलेलो आहोत. मागे जर बघितलं तर खूप मोठा तलाव आहे. आम्ही शिलाँग जवळ आहोत. आणि कोणता तलाव आहे हा?
उमियाम लेक.
उमियाम लेक.
उमियाम लेक आहे. आणि आम्हाला दोघी अगदी वेगळ्या क्षेत्रात काम करणाऱ्या मुली भेटल्यात, तर आपण त्यांची ओळख त्यांच्याकडूनच करून घेऊया आणि त्यांच्या कामाबद्दल पण त्या दोघी सांगतील.
नमस्कार, माझे नाव डॉक्टर स्निग्धा पांडे. मी माझी MD केलेली आहे GMC नागपूरमधून.
नमस्कार, मी डॉक्टर कोमल धुमाळ. माझाही जस्ट MD झालेला आहे GMC Nagpur. तर स्निग्धा केरलाची आहे, मी तशी मुंबईवरून आहे. आम्ही इथे महाराष्ट्रावरून आसामला आलो कारण आम्हाला इथे मेडिकल कॅम्प कंडक्ट करायचे होते. आम्ही याला धन्वंतरी सेवा यात्रा म्हणून असं म्हणतो. तर या एक आठवड्यात आमचे 5 कॅम्प झाले होते वेगवेगळ्या क्षेत्रात, म्हणजे around 250 doctors all over India आले होते इथे आणि सगळे वेगवेगळ्या भागांमध्ये आमचे टीम्स तयार झाले, 3-3चे टीम्स, ज्याच्यामध्ये काही डॉक्टर्स होते, काही मेडिकल स्टुडंट्स होते आणि काही इंटर्न्स होते. सो असे आमच्या 3-3 4-4च्या टीम डिस्ट्रीब्यूट वेगवेगळ्या भागात, आसाम, अरुणाचल प्रदेश, नागालँड अशा वेगवेगळ्या भागात गेले. तर एकूण म्हणजे आमच्या टीमनी गेल्या 5 दिवसात 700 ते 800 पेशंट्स आम्ही तपासले. आम्ही खूप इंटिरियर्समध्ये म्हणजे बांगलादेश बॉर्डर, त्रिपुरा साईडला, त्रिपुराची बॉर्डर वगैरे, आम्ही एवढ्या बॉर्डर एरियाजमध्ये गेलो होतो की नक्षलाईट प्रोन एरियासुद्धा होते. त्यातला एक एरिया माझ्या एक्सपिरियन्समध्ये म्हणजे त्यांच्या हातातसुद्धा रायफल होती एका लहान मुलाच्या हातात, असा अनुभव होता. पण डॉक्टर असल्यामुळे आणि आम्ही त्यांच्याच लोकांसाठी करण्यासाठी गेलेलो होतो, त्या तिथल्या लोकल लोकांसाठी, त्याच्यामुळे आम्हाला असं भीती तर वाटत होती, पण त्यांनी आम्हाला काही असं केलं नाही. तर आम्हाला असे इन्स्ट्रक्शन्स होते की सकाळी लवकर जाऊन लवकर या, म्हणजे अंधारापर्यंत त्या एरियात थांबायचं नाही आहे.
पण त्यांनी तुमच्या काही अशा समस्या, त्यांच्या काही समस्या तुम्हाला सांगितल्या का?
खूप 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 खूप.
सांग ना मग त्याबद्दल.
तर तिथे ॲक्च्युली ना या भागात खूप मोठी समस्या पण अशी आहे ना, इथे खूप जास्त मालनरिशमेंट आहे, इतका अनिमिया वगैरे आहे, लोकांकडे पैसाच नाही आहे बिलकुल, एवढी गरिबी आहे आपण विचारसुद्धा नाही करू शकत की इतकी गरिबीत लोकं राहू सुद्धा शकतात. आम्ही 2-3 दिवस अशा एरियात होतो जिथे नेटवर्क नाही आहे, जिथे इलेक्ट्रिसिटीही नाही आहे. सो आज पण इंडियात असे भाग आहे जिथे मोबाईलचं नेटवर्क नाही आहे आणि इलेक्ट्रिसिटीसुद्धा पोचलेली नाही आहे. आणि ते प्रॉपर ट्रायबल लोकं होते जे अजून पण म्हणजे असे त्यांचे कपडेसुद्धा ट्रायबल होते. थोडंसं अपग्रेडेशन आहे, पण आम्हाला त्यांची भाषाही येत होती, तर आमच्याबरोबर कायम ट्रान्सलेटर होते सोबत 5ही दिवस त्यांची भाषा ट्रान्सलेट करायला.
तर खूप मजा आली आणि मेन म्हणजे आम्ही डॉक्टर झालोच यासाठी की आमच्याकडून सगळ्यांचं भलं व्हायला पाहिजे. तर जेव्हा अशा लोकांसाठी आम्हाला करता येतं तेव्हा अजून चांगलं वाटतं की आमची खरंच गरज आहे हे त्यांच्याकडे जाऊन आम्हाला कळतं की इतका रिस्पेक्ट, आदर आणि खूप म्हणजे त्यांचा आम्हाला भाषा समजत नव्हती पण त्यांच्याकडून इतकं प्रेम मिळत होतं ना, आम्ही सगळ्यांकडे सगळ्यांच्या घरी जेवलेलो आहे. तर त्यांचं लोक
मला आणखीन याच्यावरून मला असं विचारायचं आहे की आपल्याला नेहमी असं वाटत असतं की आपण समाजासाठी काहीतरी करतोय, पण शेवटी असं होतं की खरं तर आपणच त्यांच्याकडून काहीतरी शिकतो. म्हणजे आपल्याला वाटत असतं ना की वा, आपण काहीतरी काम करतोय.
हो.
तर असा अनुभव आला का तुम्हाला दोघींना?
तो एक्चुअली मैं ये बोलना चाहूँगी फर्स्टली कि <laughs> हम लोगों को ये अनुभव इसीलिए ही हमने लिया था कि हम कुछ सीख पाएँ इससे। तो जो भी हम इंटीरियर लोकेशंस में जा रहे थे, वहाँ पे जैसे लोग रह रहे थे वैसे ही हम भी रह रहे थे। हमने वो अनुभव लिया पहले तो कि वो लोग कैसे रहते हैं, अकॉर्डिंग टू that ही हमने उनको सारी एडवाइसेस दी हैं, जो भी हम लोग ने मेडिकल एडवाइस दिया। Because जब तक हम लोग नहीं उनके साथ रहेंगे, उनके जैसे रहेंगे, तब तक हम नहीं समझ पाएंगे उनकी प्रॉब्लम्स। तो सबसे बड़ी सीख तो यही है कि हम लोग जितना भी है हमारे पास उसको बहुत वैल्यू करें, क्योंकि लोग ऐसे भी हैं जिनके पास क्लीन वाटर, क्लीन फूड नहीं है। तो इसके लिए we should be thankful सबसे पहले तो। एंड दूसरी बड़ी सीख हमने सीखी है, आजकल ऐसा दौर आ गया है कि डॉक्टर्स की वैल्यू हमको लगता है कि थोड़ी कम है, ऐसा लगता है हम लोगों को। हम लोग को लगता है कि ट्रस्ट बहुत कम है। वहाँ जाके समझ में आया कि ऐसा नहीं है, हम लोगों की ज़रूरत बहुत ज़्यादा है, हम लोग की डिमांड बहुत ज़्यादा है और हम लोगों का जो काम है वो शायद और कोई नहीं कर पाए।
किती छान माहिती आपल्याला यांच्याकडून समजली दोन तरुण मुलींकडून. आणि मुख्य म्हणजे डॉक्टरांचा मान आपण राखायला पाहिजे हे सुद्धा या दोघींनी सांगितलेल्या माहितीवरून आपल्याला समजते. असं अचानक या वाटेत भेटल्या आणि या अतिशय वेगळ्या ह्याच्याबद्दल आपल्याला माहिती समजली, तर आपण दोघींचेही मनपूर्वक आभार मानू. धन्यवाद.